चाललंय आ पाण्यात गेलेलं कोण बघायला नाही, देखणार रातच्याला आम्ही ह्या मंदिरावर आम्हाला पाहिली नाही, काय नाही. रासोळ टिपकं गळाला आलं, इस्तू लागला, सगळे लेकरं बाळ.
बोला.
आम्ही त्या झाडावर जाऊन बसलो. ते गरड म्हणून एक आहे त्याच्या वस्तीवर गेलो, त्यांनी रातच्याला आली ती.
प्रशासनचे कोण आले नाही तिथं?
कोण आलं नाही आमच्याकडे बघायला बी आले नाही, देखाय बी आले नाही.
मग गावचे सरपंच, पोलीस पाटील,
कोण मेला का जिथं म्हणलं नाही आम्ही.
कुठला आमदार, कुठला खासदार, कुठले कोण पुढारी कुठलाही आलेला नाही.
कोण सुद्धा बघायला आलं नाही आम्हाला.
कोण आले नाही ते बघा, आमचा समाज
फक्त आता
काल सकाळी कसली बोट म्हण नाव आली लाल, आम्ही त्या गाडीत त्या बंगल्याची लोक काढले.
सगळा वाटोळ झालाय, सगळा समाज वाट लागली समजती आमची,
आम्ही रानू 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 सगळी पळून गेलो.
महेश अण्णा ते तेवढेच आलेले आहेत.
किती दिवस झाला हे प्रकरण
आतापर्यंत कुठलाही पुढारी, कुठलाही राजकीय कोणी
आता 5
असं घडून तुमच्या
आले नाही. मतासाठी सगळे आले येते ते, बाकीचं काय नाही.
दिवस होत आहे आज.
आणि सगळं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
हाय आमचं घर तेवढा त्यामध्ये तर आमचं सगळं पाक घेऊन नदीला गेलं.
पाक घरातलं सगळं.
संसार तर काढलाच नाही, अंगाच्या पांघरूनच आम्ही निघू. केळावर आम्ही जगला. आता मग टेम्पोच्या टेम्पो आणि याला तेव्हा थकी लावली. काय खायचं? भात कुठं, पोळी भाजी. आमच्या ज्वाऱ्या वाहून गेल्या विकत घेतलेल्या, गव्हा विकत घेतलेली गेली, तार सगळे असे वाहूनच गेली.
सगळी सगळी
घराने आम्ही पाणी चालत धडाला आम्ही गेलो पळून. त्याला कुणी बघायचं?
रानात गेलो आम्ही पळून,
गव्हा ज्वारी किती आता सध्या महाग आहे, कसं तर देतय सरकार. ती बी आग लागली आज, गेली वाहून सगळी पाक.
रानात पळून पळून गेलो, माग येऊन घाबरून गेलो,
मग कुठं वर ठेवायचं आणि कुठं वर काय खायचं आणि कसं जेवण जगायचं?
पाण्याला बघून तसलीच आली आम्हाला.
त्या सगळ्या कुण्या मोठ्या माणसाने, कुठे बी मोठा साहेब असू द्या, आम्हाला कुठं तर डोंगरावर एक एक पाच पाच वात्रे खुली द्यावावा, आम्ही राहावा. नाहीतर आम्हाला इथं घराच्या सोशीत आमचा जीव जाऊ नाही तर राहावा. आम्ही कसा तरी इस्तू लागू. काय
70.
द्या एखादं, द्या की द्या द्या एखादं जरा माहिती त्याला.
उपवासाचं आहे, घ्या. हो, या सगळ्यांना एक एक उपवास आहे, खावा. या ताई, या. नाही नाही, सगळ्यांना एक एक, सगळ्यांना होऊ द्या. या ताई, या.
पाथरी गावामध्ये सध्या सीना नदीला महापुरापेक्षा भयंकर स्थिती निर्माण झालेली आहे. जवळजवळ पूर्ण गाव स्थलांतर झालेलं आहे. त्या निमित्ताने आज आपल्या पाथरी गावामध्ये महेश डोलारे साहेबांनी आपल्या स्वखर्चातून आता जो फराळ वाटप आणि राईस याचं जे वाटप केलेलं आहे, त्यानिमित्त आम्ही सर्व ग्रामस्थातर्फे साहेबांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
5 दिवस झालं, काय झालं? प्रशासन काय केलं?
प्रशासनाच पण आहे, करायला जेवणाची किट, पाणी आता आम्ही पोच केलो.
नाही नाही, जेवण आहे. आता जे राहण्याची करण्याची काय तर सोय केली पाहिजे.
पोच करायला पाण्यासहित आहे. नुकसानी झालं त्यांचं ते पंचनामे पण चालू आहेत. ज्याचे म्हणजे घर पाण्यात गेले त्यांचं पण आहे आणि स्थलांतर झालं. प्रशासन जे आहे ते सध्या त्यांचे पंचनामे सुरू आहेत. हे पाणी कमी पूर्ण झाल्यानंतर पूर्ण जवळजवळ पूर्ण गावच गेलेलं आहे. त्यामुळं शासनाकडे पूर्ण गावाची भरपाईची मागणी राहणार आहे. शासन ह्याचा नक्की विचार करेल अशी आशा बाळगतो.
सरपंच म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न करतो. सरपंच म्हणून मी गावासाठी
हो हो, गावासाठी सरपंच म्हणून मी जास्तीत जास्त म्हणजे लोकांना जे नुकसान झालेलं आहे त्याच्यात एवढं काय होणार नाही, तरी पण दिवाळीच्या अगोदर चांगली भेट मिळावी असा प्रयत्न करण्यात येईल.
पाथरी या ठिकाणी संविधान नगर मध्ये जवळपास पावसाच्या पुराने सर्व सर्व घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. अक्षरशः जीवन वाचवण्यासाठी आजी आता सांगते की डोंगर डोंगर म्हणजे त्याने जीव वाचवण्यासाठी पाणी इतकं होतं. प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं नाही आणि प्रशासनाने यांचे गंभीरता ओळखून घेतली नाही. तर या ठिकाणी या माध्यमातून मला प्रशासनाला विनंती करायची आहे की आमचं जे संविधान नगर आहे त्या संविधान नगराचं या ठिकाणी दखल घेऊन जे काही नासधूस झालेलं आहे त्याचे प्रशासनाने भरपाई म्हणून या ठिकाणी त्यांना काहीतरी आर्थिक मदत करावी या माध्यमातून सांगतो. आणि सर्व सोलापूर जिल्ह्यातील माझ्या समाज बांधवांना, माझ्या जेवढे पण जे काय संघटना संस्था आहे ती त्यांना विनंती करतो, या ठिकाणी मदत आतापर्यंत मदत पोचली नाही तर आपण सर्वांनी जे काय तुमच्या परीने होईल त्या परीने सर्वांनी आपण मदत करावी या ठिकाणी मी असं आवाहन करतो.